संपन्न माणूस, पण मूर्खांच्या संगतीत राहिला, बर्बाद झाला महाराज. ध्यानात ठेवा, कर्ण जर कधी कृष्णाच्या बाजूने राहिला असता महाराज, अजर अमर झाला असता. पण कुणाच्या संगतीत बसावं हे मोठ्यांना कळलं नाही, बर्बाद झाला. असे मेले 100, असे मेले, टपरीला नाव नाही राहिलं. टपरीला वाचलं का तुम्ही महाराष्ट्रात कुठं दुर्योधन पान स्टॉल? वाचलं का कुठं तुम्ही दुशासन का ढाबा? बाबा का ढाबा आहे पण दुशासन का नाही. हा, वाचलं का तुम्ही दुशीला बार? माझं वाक्य मरेपर्यंत ध्यानात ठेवा. विद्वान माणसं सुद्धा मूर्खाच्या संगतीनं बर्बाद होतात. झालीत का नाही? आणि महाराज इतका हुशार कर्ण होता, तुम्ही विद्वान ऐकणारे पटकन सांगतो, इतका हुशार कर्ण होता महाराज, पाण्यामधून बाण वर मारायचा आणि पाण्यात पाहिलेल्या माशाचा डोळा वर उडवायचा या विचारात होता तो. द्रुपद राजानं स्वयंवर मांडलं होती, द्रौपदी आशाला द्यायची का जो पाण्यात चित्र पाहून वर मासा उडवेल. महाराज कर्णानं डिरिंगच केली ती. वा वा, हुशारच होता तो. अहो द्रौपदी मुळात कर्णाला मिळालीच होती. तुम्ही मला झालं कसं? झालं कसं नाही, त्यानं धनुष्याला बाण लावलाच होता, पण घोटाळा असा झाला तिथं कृष्ण हजर होता आणि ही मोठी माणसं दुसऱ्याला उजरून देत नाही. तुम्ही बा एकदा चेअरमन झाले माणसं परत होऊन देतील नाही, देऊन देऊ नको तू तीनदा तीनदा नको, एकदाच बरं आहे. लोकांना माणसं पुढे गेलेली चालत नाही. कृष्णानं काय केलंय महाराज नीट ऐका. आता कर्ण मास्याचा डोळा उडवणार आणि द्रौपदी कर्णाला मिळणार. अहो इतका हुशार कृष्ण होता, आता मोठाच माणूस तो, त्यानं द्रौपदीकडे पाहिलं आणि द्रौपदीनं कृष्णाकडे पाहिलं, काहीच केलं नाही महाराज, काहीच नाही. असं वर पाहिलं आणि खाली डाव्या पायाचा अंगठा हलवला. खुर्चीवर बसलो होती ती, असा अंगठा हलवला. खुर्चीवरची माणसं डेंजर असते. हात हलव, अंगठा हलवला. अहो द्रौपदीनं ओळखायचं ते ओळखालं आणि उठली ना द्रौपदी, आणि काय म्हणली माहिती का, मला स्वयंवरच मान्य नाही, म्हणून या गाड्याला मिळाली ती. का मोठे लोक लई विचित्र होते महाराज. आता ऐका नीट, नाही तर द्रौपदी कर्णाला मिळालीच होती, फक्त कर्ण बर्बाद कशामुळे झाला? ए कशाने बर्बाद झाला सांगते ना, ऐका पुढचं उदाहरण. पिंजरा चित्रपटातला गुरुजी अजिबात वाईट नव्हता. परत वाक्य नीट ऐका, पिंजरा चित्रपटातला गुरुजी अजिबात वाईट नव्हता. त्याचा हेतू त्याचा हेतू चांगलाच होता. आणि तो ज्या बाईच्या नादी लागला ना, त्याचा हेतू मुळात चांगला होता. फक्त पिंजरा चित्रपटातल्या गुरुजीला इंद्रिय ताब्यात धरता आली नाही म्हणून कुत्र्यासारखा मेला, नाही तर विद्वानच होता. बरोबर आहे. पुढे जाऊन सांगा, एकच प्याला नाटकातला सुधाकर अजिबात वाईट नव्हता.
संगतीनं वाईट झाला. पुढे जाऊन सांगा, वाल्या कोळी अजिबात वाईट नव्हता, डाकूच्या संगतीनं वाईट झाला. आणि रावणासारखा हुशार नव्हता, पण अहंकारानं लंका जळाली आणि द्वारका बुडाली. मरेपर्यंत ध्यानात ठेवायचं, अहंकारानं लंका जळाली आणि द्वारका बुडाली. मग तुमचं माझं वाटुळं फक्त मित्रांनी केलं. आता कीर्तन संपल्यावर घरी जाताना प्रत्येकानं आपले दोस्त तपासायचे आणि त्याला सांगितलं, भाऊ बस शेवटची गाठ आपली, परत गाठ घ्यायची नाही, नाही नाही नाही. तू माझ्या गाडीवर येऊ नको, येऊच नको. तो म्हणला माणुसकी माणुसकी गेली उडत, तू गाठच घेऊ नको. आणि जर तुम्हाला चांगलं जगायचं असेल, चांगलं जगायचं असेल तर कधी एक वाक्य लिहून ठेवा, नालायकांमध्ये बसून इज्जत आणि इस्टेट घालवण्यापेक्षा कधीतरी माळकऱ्यात बसून हरिपाठ पाठ करायला शिका. जरा चांगल्यात बसा, कायम डोळे लाल करणाऱ्यांमध्ये काय बसवतो. वाक्य नाही का, मैत्री करायची तर बुद्धिमानाशी करा आणि दुश्मनी करायची तर विद्वानाशी करा. हलकटाचं काय नाही लागत आहे. ज्याला बायको हानती त्याची काय गाठ घेतो तू? जो बायकोनं हाणलाय तीन वेळा त्यांची काय गाठ घेतो? अरे गाठच घ्यायची तर विद्वानाचीच घ्या ना, हलकटाशी काय व्हायला लागला? तुझ्या मोठ्या गाडीत आहे, मोटरसायकलवालं लहान गाडीत आहे. तो हॉर्न वाजवलं म्हणून त्याच्या कानपटीत ठेवून दिली. हॉर्न वाजवलं बा, जो मला त्रास झाला, दिली का? लय पुरुषार्थ झाला का? नादी लागायचं तर चांगल्याच्या लागा ना. ए दुश्मनी करायची का? मोठ्याशी करा. मी काय म्हणतो, पुढचं वाक्य आहे का, येड्यांच्या काय नाही लागायचं. काहींच्या अंगाला कापड नाही, कापड कोट राहतं ती मागून खिचड्डी फाटेल. पुढच्या म्हणतो फडून टाकेन, फडून टाकेन, फडून टाकेन, फडून. मग ही कोण शिवीन? आणि त्याच्या नादी लागायचं का आला मरायला, त्याची चड्डी त्याला मिळानं. आणि आपली माणसं म्हणतो छाय मला त्यानं शा दिल्या अहो ती याडच आहे, तू पुढं जाय, त्याच्या काय नाही लागत. आणि एक ध्यानात ठेवा महाराज, अरे मोठ्याच्या संगतीत राहिलं तरी किंमत वाढती आणि मोठ्याशी दुश्मनी केली तरी किंमत वाढती. काय सांगा, बंबाजी जर तुकोबारायच्या नादी लागला नसता त्याचं नावच ग्रंथात आलं नसतं. रामेश्वर भट जर तुकोबारायच्या विरोधात उठला नसता तर त्याचं नावच गाथ्यात आलं नसतं. पुढे जाऊन सांगा, विसोबा खेचरानं जर माऊलीला खापार दिलं नसतं तर त्याची किंमतच वाढली नसती ना. मोठ्याच्या संगतीत किंमत. काही लोक नुसते <laughs> मी साहेबा मागे हिंडतो, पागल आहे तू, तू फक्त फोटोच येतोय अर्धा.
तोय बी भावपूर्ण श्रद्धांजलीचा आला का सत्काराचा आला हे कळा ना, असा फोटो आला. शेजारची म्हणले काल भेटला आणि गेला, मी गेला. काय करतो त्याला महाराज? ए विसोबा क्षेत्राची किंमत वाढली का कमी झाली? वाढली. रामेश्वर भटाची किंमत वाढली, बंबाजीची किंमत वाढली. पुढे जाऊन सांगा, अहो स्तनात विष पाजून मारायला का जाणं होईना, पण किंमत तर वाढली. काय दुबळ्याला मारायला गेली का पुतना? पुतना काय अंगणवाडीच्या घोगऱ्या आणा गेली का शाळेत? अय पुतना काय कोणची डायरेक्ट कोणाला मारायला निघाली? अहो, किरकोळ कामं करायचीच नाही. BA होईल मग MA होईल, नोकरी लागल, मी आला तू काय रिटायर झाले, परमनंट नाही झाले, तू काय ॲडव्हान्स करतो? MN फिमे खातं कोण कोण खातं? 6.5 लाख D.Ed शिल्लक आहेत सध्या, 9.5 लाख MA B.Ed शिल्लक आहेत. पुढे जाऊन सांगा, बायको मिळणं म्हणजे लॉटरी लागण्यासारखं झालंय. लागली बुवा, नाही तर बायको मिळत असते. बायको मिळणं म्हणजे लॉटरी लागणं आहे मला. हो, 35-35चे नवरदेव आहेत आपल्याकडं, जोडीदारांचे ऑपरेशन झाले. हा गडी तसाच 42 पोरी पाहिल्या, एका पोऱ्यानं नाही पसंत केल्या. मग त्याला एक माझ्यासारखा भेटला, म्हणला मिळेल ती करून टाक. त्यानं पोरगी पसंत केली, पण त्या पोरीच्या आईनं नवरदेव पाहिला. ती म्हणली भिकाऱ्याला पोर देईन पण याला द्यायची नाही. त्यानं कानपट्टी ठेवून दिली. मध्ये का बोलली? म्हणली बोलली नाही, मला मारून टाकलं तरी मी याला देणार नाही. का देणार नाही? तर हा पाहिला मला पाहायला आलता. काय डोकं लावायचं त्याला? जी बायकोन फेकू आले. काय लोक म्हणले हे काय ही बायको बिको मिळणार नाही आता, झाकली 1.25 लाखाची. ज्यांचे झाले ते वाचले, जे राहिले ते आता असेच बजाव. कोण खात MN फिमे? बावळाटपणा. MN फिमे आले. माणसं म्हणते असं तसं नीट आहे का? ए विष पाजायला गेली पुतना कृष्णाला. कृष्णाला पहिलं गिराईक होतं, गाठ मोठ्याची घ्या हो. पुतण्याच्या स्तनाला तोंड लावलं कृष्णानं आणि डोळेच झाकून घेतले. का घेतले ऐका, कृष्णानं डोळे का झाकले? तर पहिलं होतं विष. कृष्ण म्हणला तकलीफ होईल. हे शंकराला बोलावलं, तू कर तेवढा कार्यक्रम, कारण विष कोणी घ्यावा? शंकरानं. विष प्याले हा म्हणला दूध आपल्याला. दूध संपलं आणि रक्त आलं. कृष्ण म्हणला रक्त नको बा आपल्याला, मग हे करायचं नाही. <laughs> नाही काय लोक म्हणले हे नाही चालत, ती पोथी वाचीच आहे, काही बरळू नको. काय माणसं म्हणते बा असं का करतं? उत्तर ऐका आणि कुठं चाललं होतं आपण परत ध्यानात ठेवा. कुरुक्षेत्रावर युद्ध सुरू झालं आणि अर्जुनाला मोह झाला. इथं आपण 10 मिनिटापूर्वी होतो.
हा, ती काय काळजी करायची नाही तुम्ही. हो, आणि नीट वाक्य ऐका. त्यावेळेस धनुष्याला बाण लावला नाही, पण युद्ध सुरू होण्याच्या अगोदर पहिलं वाक्य धृतराष्ट्राच्या मुखातलं का? आणि म्हणून मी तुम्हाला सांगितलं होतं धर्मक्षेत्रे इथं आपण 10 मिनिटापूर्वी होतो. हा, ती काय काळजी करायची नाही तुम्ही. मी रातभर कुठे जाऊ द्या, तुम्हाला जागेवर आणून घालणार. आता धर्म बुडाला म्हणून पहिला शब्द आहे धर्मक्षेत्रे. आणि धर्मक्षेत्रातून किती अध्याय गीता सांगितली? 18. आणि घ्या लिहून 18चे 18 अध्याय एका मिनिटात, एकाच मिनिटात 18 अध्याय लिहून घ्या. अर्जुनाला सांगितलेली गीता किती अध्याय? 18 अध्याय. ऐका पटकन किती कोणते, फास्टमध्ये बरं का, फास्टमध्ये. ब्रह्म एक, ऐ डोक्यातून जाईल तुमच्या पहा. ब्रह्म एक माया दोन, ऐ ब्रह्म एक माया दोन गुण तीन वेद चार भूतबा शास्त्रता पुऱ्या सात वसवाट भक्त्या नऊ इंद्रिय 10 रुद्र 11 राशी 12 धनतेर 13 विद्या 14 15 तिथी 16 शृंगार 17 तत्व 18 पुराण संवेदी जान शस्त्री कारण 18 पुराणे हरिशी गाती. आणि 18 अध्यातली 1800 नंबरची ओवी येणेवरी ज्ञानदेव सुखे हा झाला. संपला प्रश्न. काय कळलं तुमचं? तुम्ही पहा, कळलंच कुठं काय? दोनच ध्यानात राहिले नाही, 18. ऐका परत 18चे 18 फास्ट. त्यालाही सावध बसावं लागत. हा, ब्रह्म एक, ब्रह्म एक माया दोन गुण तीन वेद चार भूत पाच शास्त्र 6 पुर्या 7 वसू 8 भक्त्या 9 इंद्रिय 10 रुद्र 11 राशी 12 धनतेर 13 विद्या 14 15 तिथी 16 शृंगार 17 तत्व 18 पुराण चौवेदी जान शाहीशास्त्री 18 आणि शेवटचं 19 तू आणि 20 मी येणेवरी ज्ञानदेव सुखी हा झाला. आणि तू आणि मी कळलं बरोबर भक्ती. पुन्हा मुद्द्यावर यायचे, पहिल्या सुरुवात झाली तवाच्या. भक्ती म्हणजे काय? मी आणि तू जाणं आणि जे शिल्लक राहील तिचं नाव. मग दुश्मनी करायची तर बडेशी करायची, मैत्री करायची. महाराज रोज उदाहरण सांगतो मी, दुश्मनाला सुद्धा चांगलं म्हणण्याची प्रवृत्ती असावा, दुश्मनाला सुद्धा. आणि दुश्मन आपला दुश्मन विचारानं असावा, तत्वानं असावा, का असायचं म्हणून असावा? तत्वाने असावा, विचारानं दुश्मनी असावा. हा, तो BL आहे, आपण BSL आहे, काय दुश्मनी व्हायचं काम आहे? त्याचा विषय आपल्याला नाही, आपला विषय त्याला नाही. आपलं तत्वज्ञानाशी भांडण असावं. आणि आपलं भांडण कसं आहे? पुढं का गेला म्हणून भांडण आहे. तुम्हाला मोठ्याचं उदाहरण सांगतो एका मिनिटात, बारीक आहे का उदाहरण? मोबाईलमध्ये घेऊन जा आणि रोज घरात ऐका, रोज ऐका एवढं उदाहरण. तुम्हाला आणि मला आयुष्यामध्ये फक्त 3 माणसापासून धोका आहे. एक मित्र, मित्र, 2 भाऊबंद आणि 3 पाहुणे रावळे.
आपल्याला प्यायला कोणी शिकवली? मित्रानं. क्वार्टर तोंडाला लावली कोणी आपल्या? मित्रानं. आपल्याला अधोगतीला न्यायचा प्लॅन रचला कोणी? मित्रांनी. आपल्याला त्रास दिला कोणी? भाऊबंधांनी. आणि आपण मूर्ख आहे याचा प्रचार केला कोणी? नातेवाईकांनी. ह्या तीन हलकटांच्या कधी नाही लागायचं नाही. आणि यांच्या जो नादी लागला त्याचं वाटूळ झालं. तुम्हाला मोठ्याचं उदाहरण सांगतो, नीट ऐका महाराज, एकदम मोठ्याचं उदाहरण एका मिनिटात. 4,30,000 माणसं होती रावणाच्या घरात. 4,30,000 रावणाच्या घरात माणसं होती, 4,30,000. त्याला कुपनाव साखर किती मिळत असेल? हो, किती माणसं होती लिहून ठेवा. 80,000 बायका होत्या, 1 लाख पोरं होते, 1,80,000, 1.25 लाख नातू, 3 लाख 5 आणि 1.25 लाख पंतू, 4,30,000. गठ्ठा मतदान घरचं न फुटणार. ऐका आता, आणि एवढा मोठा रावण, त्याची लंका सोन्याची होती. आपल्याकडे काय दोनच अंगठ्या तरी पंक्तीत वाट फिरते, भातवाड मटकी वाड भातवाड. त्याची लंका सोन्याची होती शेंबड्या. तुझ्याकडं काय एक दोंड्याची आणि एक मांडव परतणीची. काय तुझ्याकडे? जमीन विकली, ट्रक घेतली आणि तिच्यावर लिहिलं आल्या घरी सुखी राहा. ती ट्रक दुसऱ्याला उधारी विकली, मग यानं तिच्यावर लिहिलं हीच खरी दौलत. आणि ती ट्रक बँकेनं ओढून नेली, मग यानं लिहिलं नादच खुळा, घेतलीच का आला. आणि ट्रकवर सगळं गबाळ लिहिलं घरातलं, बंटी वंटी संटी फंटी गुंटी. आणि त्याच्या खाली बारीक अक्षरात लिहिलं बँक ऑफ महाराष्ट्राच्या सौजन्याने. काय आलं घेतली मारायला? 31 मार्चला कळन काय भानगडी. हो, सोन्याची लंका होती, नीट ऐका. आणि रावणाला एक मुलगा होता इंद्रजीत. आणि ऐका नीट आता, आणि मोबाईलमध्ये घेऊन जा. इंद्रजीत मेला तरच रावण मरणार. 14 वेळा इंद्राला धरून आणलं होतं त्यानं, तो गडी कच्चा नव्हता. इंद्रजितानं, रावणाच्या पोरानं क्वार्टर पिऊन नाही. इंद्रजीत जीत, त्याचं नावच काय आहे इंद्रजीत. आपल्याकडे शेंबडं क्वार्टर पित आहे नववीचं, असं एवढं एवढं क्वार्टर आणते क्वार्टर, असं ताईट पाहतोय बापा कधी. आणि बापाला म्हणतोय तुझंच कमी, तुझंच कमी, मग तुझ्यात आणि माझ्यात एवढा फरक कसा? त्याचा बाप म्हणला मी म्हणतोय भाऊ माझा आहे. मग काय करते मला? इंद्रजीत होता. 14 वेळा इंद्र धरून आणला होता, 14 वेळा. आणि इंद्र म्हणजे देवांचा राजा, धरून आणला. ऐका नीट आता, इंद्रजीत जर मेला तरच रावण मारणार. म्हणजे रावण सगळ्यात जास्त उड्या कोणाच्या जीवा हाणीत होता? आणि रावणाला इंद्रजिताला कसं मारायचं हे त्याच्या फक्त चुलत्यालाच माहित होतं.
आणि त्याचा चुलता होता बिभीषण, मरेपर्यंत घेऊन घ्या मोबाईलमध्ये. तो गडी जाऊन रामाला मिळाला आणि लक्ष्मणाला त्याने सांगितलं, इंद्र तुम्ही रावण मारू शकत नाही, फक्त इंद्रजित मिळाला का मग रावण मिळाला. चुलत्याचा सल्ला, पुतण्या कसा मारावा याची मीटिंग. ऐका नीट, ही पिऊन मीटिंग नव्हती, शुद्धी हो. असे चकना चुकना खाऊन नव्हती मीटिंग ती. चियर बियर करून गलासाला गलास लावायचा आणि डाळी खाली टरफाल बाहेर, अशी नव्हती ती मीटिंग, विद्वानाची होती. त्यांनी सांगितलं फक्त इंद्रजित असा मरेल, नीट ऐका, जो 14 वर्ष अन्न खाल्लं नाही आणि ज्यानं 14 वर्ष पत्नीचं सुख घेतलं नाही त्याच्याच हस्ते इंद्रजित मरणार आहे. आणि अशी तुम्ही दोघंच आहे, राम आणि लक्ष्मण. फक्त त्या एक काम करा, इंद्रजिताला जर मारायचं असेल तर महाराज फक्त इंद्रजिताचं एक वैशिष्ट्य आहे, त्याच्या धनुष्याला बाण लागता कामा नये. इंद्रजितानं कधी धनुष्याला बाण लावला तर त्याला पराजय होत नाही, हा इतिहास आहे. रामाचा सुद्धा कार्यक्रम होईल, फक्त सावध राहा. मीटिंग संपली. इंद्रजिताने पाठीमाग हात घातला भात्यात. काय बोलायचंय मला. इंद्रजिताने पाठीमाग हात घातला भात्यात आणि बाण काढायला गेला. महाराज बाण काढायला गेला तर समोरून बाण इतका जोरात आला महाराज, नीट आहे का? ए इंद्रजिताचा हात उडाला, ए उडाला हात, हात उडाला, इतका जोरात उडाला हात. आणि तेवढा भात्यातून बाण जर हातात येतो, रामाचा सुद्धा कार्यक्रम होतो भाऊ. पण नाही चालत महाराज, ललाटीचे ते नाही चालत. हात उडाला, महिला मंडळ बारीक आहे का, आणि धाडकन अंगणात येऊन पडला नवऱ्याचा हात. रावणाची सून, रावण तिकडे लक्ष देऊ, ए रावणाची सून, ए रावणाची सून सुलोचना, इंद्रजिताची बायको बाहेर आली. सून पतिव्रता होती त्याची. रावण एकादशी धरीत होता, बागल नव्हता तो. आली बाहेर आणि तिनं हात पाहिला तुटलेला. तिचं वाक्य ऐका नीट, ज्याने इंद्राला हादरवलं त्याचा हात तोडण्याची डेअरिंग केली कोणी? एवढा विश्वास होता नवऱ्यावर. कोणी तोडला असेल हात? माहेरचेच होते तिच्या, तिथून कुठं लांबची नव्हती, टोळ्या सगळ्या वाड्यातल्याच. महाराज तिने सांगितलं हात तोडायची डेअरिंग केली कोणी? तुटलेला हात हल्ला, हल्ला तुटलेला हात, इंद्रजिताचा वट्यावर तुटलेला हात हल्ला तर तो हात काय म्हणतो हे तिला कळत होतं. याला पतिव्रता म्हणतात.
नवरा कामावरून आले, बायको म्हणते चहा ठेव का? तिनं तुटलेला हात पाहिला आणि त्या हाताला तिनं कागद आणि पेन दिला आणि त्या तुटलेल्या हाताने लिहिलं, तुझ्या माहेरच्यानी माझा घात केला. आणि केलाच होता. ती काही कच्ची नव्हती. तिनं हात घेतला तुटलेला आणि डायरेक्ट रावणा पुढे गेली. रडत होता रावण. इंद्रजित गेला का माझा कार्यक्रम झाला, माझ्या सुनेला काय उत्तर द्यावा? ती सांगितलं, राम मामजी मी ज्यांना हात तोडला त्याचा बदला घ्यायला चालली. रावण म्हणला जा बुवा जा जा म्हटलं. मग तुम्हाला विचारायला का आली? ती म्हणली मी खानदान घराण्यातली आहे, मोठ्याची आज्ञा घ्यावी हे माझं काम आहे. ते काय बोलायच्या गोष्टी आहेत काय? आणि मग ती गेली आणि दरबारातली माणसं याडपट होती रावणाच्या बी. हे मोठ्यांच्या मागे हिंडणारी इडीच असतात. ती दरबारातली याडपट काय म्हणली माहिती का रावणाला? तुला कळत कसं नाही, तरुण सून आहे तुझी, तो रामाकडे पाठवली, रामाची बायको तुझ्या ताब्यात आहे. उद्या जर रामाची बुद्धी बदलली, मधली लोक लई नंकट राहते मला. आणि तो जर म्हणला माई बायको आणून दे तू सून घेऊन जाय तर तू काय करशील? रावण म्हणला ए मूर्खाओ, नीट वाक्य ऐका. रावण म्हणला ए मूर्खाओ, ऐका नीट, ज्या राज्यात रामासारखा राजा आहे, लक्ष्मणासारखा भाऊ आहे आणि सीतेसारखी पतिव्रता आहे, त्या राज्यात स्त्रीवर अन्याय होणार नाही याची मला गॅरंटी आहे. अरे शत्रूला सुद्धा चांगलं म्हणण्याची दानत असावा, शत्रू तसा मोठा असावा. आपले थोरल्याने गाडी घेतली, धाकटं म्हणला <laughs> लुटलो बा, काय जळक आहे. आपल्या एखाद्यानं गाडी घेतली ना तर आपली माणसं दरिद्री आहेत, हसत सुद्धा नाही, हप्त्यावर घेतली असेल काय मुळ्यात दुखात का तुझं हसना मरू दे जाऊ दे. एखाद्यानं लय उंडा घेतला, पुरीत खोड असेल, अरे गप ना पण तू. एखाद्यानं घेतलंच नाही लफडा, अरे पण तू गप ना. डोकाला अहो महाराज दुश्मनाला सुद्धा चांगलं. मला एक सांगा, याच्यापेक्षा विद्वानपणा असेल? अहो जाऊ द्या, राम आपला दुश्मन आहे पण चांगलाच आहे, हे म्हणण्याची प्रवृत्ती कोणची होती? रावणाची. आणि सख्या भावाची पुतण्या मारायची मिटिंग होती, एकाच बापाची होती दोन्ही बी. मग मला सांगा, आपल्याला बाहेरचे चांगले का जवळचे? मग नादी लागायचंच नाही या तिघांच्या, मित्र भाऊबंध पाहुणे रावळे, आग लागू दे त्यांना. हो, मंदोदरीनं प्रश्न विचारला होता रावणाला, तुम्हाला मला सवती किती, फक्त खोटं बोलायचं नाही. रावण म्हणला एकादशी मी खोटं बोलत नाही. रावण एकादशीला खोटं बोलत नव्हता. ती म्हणलं, रावण म्हणला 80,000. ती म्हणली मग त्यातली आवडती कोणती तुम्हाला? रावण म्हणला घोटाळा झाला, मंदोदरी पुढे दुसरीचं नाव घेता कसं, मग तर भांडण होईल. रावण म्हणला तू हा प्रश्न मला काय विचारू राहिली? ती म्हणली मग रामाची लाडकी सीता पळवताना तुम्हाला लाज कशी नाही वाटली?
तोय काय कच्ची, ती काय कच्ची नव्हती, पतिव्रता होती महाराज ती. काय बोलायच्या गोष्टी का त्या? मग रावण म्हणतो, मंदोदरी म्हणली गप्पा हाणू नका, फक्त माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, तुम्ही तुमची इच्छा सीतेकडून का पूर्ण करून घेतली नाही? ऐका आता लय बारीक, तुम्ही तुमची इच्छा सीतेकडून का पूर्ण करून घेतली नाही? डोळे पाणावले रावणाचे. रावणाच्या डोळ्याची कड ओली झाली आणि रावण मंदोदरीला म्हणतो, मंदोदरे.